नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीचा मानपान कशा पद्धतीने करायचा आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर श्रावणामध्ये कुलदेवीची ओटी भरण्याला अतिशय महत्त्व दिलेलं आहे आणि आपल्याला प्रत्येकाला श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ही सेवा करायची आहे, तिची ओटी भरायची आहे, तिला गाराणं सांगायचं आहे, आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी तिला विनंती करायची आहे. तर श्रावणामधले सगळे दिवस शुभ आहेत आणि कोणत्याही दिवशी आपण ही ओटी भरू शकतो, पण कुलदेवीची ओटी ही शक्यतो मंगळवारी किंवा शुक्रवारी भरायची असते. जर आपली कुलदेवी ही महालक्ष्मी किंवा तुळजापूरची तुळजाभवानी असेल तर त्यांनी शुक्रवारी ओटी भरायची आहे आणि जर आपली कुलदेवी ही माहूरगडची रेणुका असेल किंवा यल्लमा असेल तर आपल्याला ती ओटी मंगळवारी भरली तरी चालेल. आता आपल्या कुलदेवीचा मानपान आपल्याला घरच्या घरीच करायचा आहे आणि तो कसा करायचा आहे तेच मी तुम्हाला इथे आता सांगते. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला ज्या दिवशी ओटी भरायची आहे त्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठून झाल्यानंतर आपल्याला केसावरून म्हणजे डोक्यावरून आंघोळ करायची आहे. आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या समोर यायचं आहे आणि आपली कोणतीही कुलदेवी असू दे त्या कुलदेवीच्या मूर्तीला पहिल्यांदा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. जर आपल्याकडे महालक्ष्मी असेल आपली कुलदेवी तर महालक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. रेणुका असेल तर रेणुकाच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक तुम्ही दह्याने, दुधाने किंवा पाण्याने सुद्धा करू शकता. इथे तुमच्यावरती अवलंबून आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते मनोभावे तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर आपल्याला देवीची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि जिथे तिची जागा आहे तिथे आपण ती स्थापित करायची आहे. आणि सर्वात प्रथम देवीला आपल्याला हळदी कुंकू, फुले, अक्षता आणि अगरबत्ती, धूप हे सर्व पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला देवीला अतिशय मनापासून नमस्कार करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्याला आईला विनंती करायची आहे की हे आई, मी तुझा आज मानपान करणार आहे आणि जसे जमेल तसं मला मी तुझा मानपान करण्याचा मी इथं प्रयत्न करत आहे, तर माझ्या भोळ्या भाबड्या भक्तीचा आणि मी केलेल्या मानपानाचा तू स्वीकार कर अशी मी तुला विनंती करते. असं म्हणून आपल्याला आईला हात जोडून विनंती करायची आहे. अतिशय मनोभावे आईकडे बघायचं आहे आणि तिला विनंती करायची आहे. तर आपल्याला जर साडीचोळीचा मानपान करायचा असेल तर साडीचोळी घ्या आणि जर तुम्हाला ब्लाऊज पीस, नारळ अशी ओटी भरायची असेल तर ते सुद्धा घेतलं तरी चालेल. शेवटी काय आहे, काहीही घेतलं तरी आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. आपली सेवा देवापर्यंत पोचणं हे महत्त्वाचं आहे आणि ते श्रद्धेनं केलं तरच ते देवापर्यंत पोहोचतं. आणि ब्लाऊज पीस किंवा साडीचा जर कलर तुम्हाला घ्यायचा असेल तर हिरवा कलर घ्या. हिरवा कलर अतिशय शुभ मानलेला आहे, त्यामुळे हिरव्या कलरचंच तुम्ही शक्यतो वापरा. आता एक नारळसुद्धा लागणार आहे आपल्याला आणि हिरव्या कलरच्या बांगड्या आणि तो पाऊच असतो ज्यामध्ये ओटीचं सर्व सामान असतं तो पाऊच घेतला तरी चालेल किंवा हिरव्या कलरच्या बांगड्या घेतल्या तरी चालतील. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घ्या आणि ते आपल्या ताटामध्ये ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे कुलदेवीसाठी आपल्याला एक वेणी किंवा गजरासुद्धा आणायचा आहे. दोन्हीपैकी काहीही घ्या, पण वेणी किंवा गजरा हा अवश्य पाहिजे ओटीच्या सामानामध्ये. आता हे सर्व सामान घेतल्यानंतर आपल्याला काही फळे घ्यायची आहेत. तुम्ही कोणतीही पाच फळे घेऊ शकता ओटी भरण्यासाठी किंवा तुमच्याकडे जर केळी असतील तर तुम्ही केळीसुद्धा घेऊ शकता. त्याचप्रमाणे ओटीच्या ताटामध्ये आपल्याला अखंड अक्षतासुद्धा ठेवायच्या आहेत. अक्षता आपल्याला फुटलेल्या नाही पाहिजेत. देवीची ओटी भरताना आपल्याला अखंड तांदूळ वापरायचे आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचं आहे. गजरा किंवा वेणी असेल आपल्याकडे तर आपल्या देवीला घालायची आहे. आता ताटामध्ये आपण जे ओटीचं साहित्य घेतलेलं आहे ना, त्याला आपण अतिशय मनोभावे नमस्कार करायचा आहे. घरातील सर्वांनी मिळून आपण त्यावेळेला घरातल्या सर्वांना बोलवायचं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा कुलदेवीच्या ओटीला नमस्कार करून घ्यायचा. आता त्यानंतर एक मंत्र म्हणायचा, तो म्हणजे सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हटल्यानंतर देवीपर्यंत आपली सेवा लवकर पोहोचते आणि त्यानंतर ते ताट उचलायचं आहे. देवीच्या समोर एकदा वरती, वरती म्हणजे डोक्याच्या थोडंसं खाली आणि परत खाली थोडंसं ठेवायचं आहे, परत वरती आणि परत खाली, परत वरती, परत खाली, असं एकूण तीनदा करायचं आहे आणि त्यानंतर ते ताट खाली ठेवायचं. अशा पद्धतीने देवीची ओटी भरून झाल्यानंतर आपल्याला शुद्ध अंतःकरणाने, अ, तिची तिला विनंती करायची आहे आणि आपले जे काही प्रश्न असतील ते तिला सांगायचे आहेत आणि कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि त्या दिवशी आवर्जून आपल्याला खिरीचा प्रसाद बनवायचा आहे, कारण देवीला अतिशय प्रिय असणारी खीर याचा प्रसाद आपण तिला त्या दिवशी ओटी भरणीच्या दिवशी दाखवायचा आहे. आणि ज्या दिवशी ओटी भरली त्या दिवशी आपल्याला दोन्ही टाईम आरती करायची आहे आणि आपण ती ओटी दिवसभर संध्याकाळपर्यंत तशीच ठेवायची आहे. आता या ओटीचं करायचं काय, तर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपल्याला ती ओटी एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये नेऊन द्यायची. त्याचप्रमाणे तिथे आपण दक्षिणा द्यायला अजिबात विसरायचं नाही. कुलदेवीच्या नावाने आपल्याला जे काही आपल्याकडं शक्य होईल आपल्याकडून सेवा, तेवढी आपण दक्षिणा त्या दानपेटीत टाकायची आहे. ब्राह्मणांच्या हातात दिली तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी ही ओटी भरायची आहे आणि देवीची कृपा आपल्यावरती प्राप्त करायची आहे. अशा पद्धतीने घरच्या घरी ओटी भरा आणि आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करा आणि तिची कृपा आपल्यावरती प्राप्त करा. तर ही होती छोटीशी माहिती श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरायची आहे. आणि जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.